मोर मोर बघा गेला तिथून, त्या साईडला गेला, इथून पण गेला वरती. कोंबडी गेली होती, रान कोंबडी.
मला माहिती आहे माकडं केव्हा येतात, कुठनं येतात, काय येतात, मला माहिती आहे. समज.
नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, सकाळचे वाजलेत आता बरोबर साडेनऊ. घरची कामं वगैरे आटपून काल आपण गवत बांधायला गेलो होतो, तिथे चाललो आहे परत आज. भारी वाटतं ना, गुच्छान फुलं आले एकदम करवंदीला. तर काल आपण अर्धा गवत बांधला होता तिथे जाऊन, तर अर्धा गवत अजून बांधायचं आहे. तर आता परत तिथेच जातो गवत बांधायला. आज होईल दोन तीन ओरडी थोडा गवत आहे बांधायचा बाकी. उन्हातून जेवढा नाही काम होत, पण आज सकाळ सकाळ आलोय. त्यानंतर जांभूल पण आता मोहरायला सुरू झाली. गेल्या वर्षी जांभळं नव्हती, ह्या वर्षी मोहरते, म्हणजे ह्या वर्षी जांभळं भेटतील खायला. सकाळ सकाळचं ऊन बघा. मोर मोर इथे होता वाटते मोर. काल आपण मोराचा पीस बघितला होता ना, इथूनच गेला. हा मोराचाच पीस आहे. पोचले तिथे आता आपण. हे बघा, इथे पण पक्षी आहेत, सातभाई म्हणून. हे बघा, हा पिवळा पक्षी आहे ना हलद्या, तो कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर होतच नाही. इथून पण गेला वरती, कोंबडी गेली होती, रान कोंबडी. तो हलद्या पक्षी आहे ना, तो कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर होतच नाही. एवढा चप्पल आहे की माणसाचा त्याला सुगावा लागला नाही की लगेच गायब होतो. तो बघा तिकडे गेला परत, इथे होता तो. चला तर मग आता पोचले आपण त्या साईडला. वरती थोडा गवत आहे आणि ह्या साईडला एक वरती वरण होईल आणि खाल्ल्या साईडला आहे त्या तीन एक तीन किंवा चार ओरडे होतील. आणि हा आहे खैराचं झाड. चला तर मग आता गवत होता तेवढा सर्व आता बांधून झालाय. टोटल आठ नऊ एक ओरडी झालेत आणि त्या इथे उभ्या करून ठेवलेत मी आता. आणि जेव्हा आपल्याला गरज पडेल तर आपण याच्यातले एक एक घेऊन जायचं, कारण घरात घेऊन गेलो ना तर गुरं वगैरे असतात, फिरणारी गुरं, की परत त्याला त्यासाठी कंपाऊंड करायला लागेल. म्हणून इथेच आणि हा इथे कसं अडवसा केलेला आहे त्याला, त्यामुळं काय प्रॉब्लेम नाही. चला, बराबर अकरा वाजलेत आता. दीड तासात आपण कंप्लीट केले त्या आठ ओरडे बांधून. बागेत जाऊया, बागेत बघूया कैरी केवढी झाली आंब्याची. बरेच दिवस बागेत गेलोय नाही आता. तर ते राखण्याला आहेत माणसं, मालक पण स्वतः असतात आणि बाजूले पण आहेत तिथे. अकरा वाजलेत आता बघा, अकरा वाजता ऊन वगैरे बघा असं कडक ऊन पडायला लागलं अकरा वाजता. आहे बिवल्याचं झाड, ह्याच्या गाई हिरवा पाला खातात. होय होय, अहो काय दिवसभर असताव का?
नाही, सकाळी आलो की दुपारी जातो, परत चारला येतो.
राजा कुठे आहे?
हे ते ते शोधलं पाहिजे. सकाळी बरोबर नऊला आहे ना माकडे येतात, इकडची जे इकडे असतात बघ राहिलेली ती येतात, आणि नंतर संध्याकाळी आहे ना ती खाली असतात ना ती वर येतात, त्याच्या वर असतात ती खाली जातात, काय ती होतं.
हा मग
आता तिकडे कसं, तिकडे तिकडे मी जाऊन आलो,
हा
दोन चक्रा मारल्या, पण तिकडे हे नाही, मी डबा वाजवला कुठे आवाज नाही, मग म्हटलं इथेच थांबतो. तेवढ्यात आता बाबू आला.
मला माहिती आहे माकडं केव्हा येतात, कुठने येतात, काय येतात मला माहिती आहे. त्यामुळे तुम्हाला सांगितलं.
संध्याकाळी आहे ना सहा वाजता, सहा वाजता त्याला एक बार इकडे ठोकायला पाहिजे, म्हणजे ती माकडं जरा लांब जाते.
हा.
तो काय करायचा, रातचा बाप वगैरे आज शिरायचा आणि त्यांना तिकडे न्यायचा पिठाला, म्हणजे सकाळी ती लवकर नाही यायची.
हे बघा एवढी कैरी झाले आणि काही काही झाडांना मोहर आता येतोय. माकडांचा त्रास भरपूर आहे ह्या साईडला, त्यामुळे ते राखण करायला लागते.
आणि ही बाग आहे ती डोंगर भागाला आहे आणि साईडून दुसऱ्या साईडून हे डोंगर आहेत. ही पूर्ण ही लाईन आली डोंगराची, त्या साईडून ह्या साईडला परत डोंगराची लाईन आहे आणि ही बाग ह्या डोंगराच्या लाईनला आहे. वा, हा एक केसर, हा गेल्या वर्षी पण लागला होता आंबा आणि ह्या वर्षी पण लागला आहे. अरे हा आता तो वरतोय, इकडे कैऱ्या धरल्या आहेत आणि हा पाठून आता मोरतोय आंबा. काय करताव? अ, बिवला कोणी खडसलान? बिवला कोणी खडसलान? काय गो, बिवला कोणी खडसलान? हा बिवला कोणी खडसलान? हा चढला कसा शिडी लावून? आज कामाला नाही? हा काय बोलता हो? मग बंगला बांधा. हा बंगला बांधा बंगला. सं संदीप शेठ कुठं आहेत? हा संदीप शेठ कुठं आहेत? कामल्यांकडे. हां हां. ऊन बघा कसा वाढलाय आता, ऊन वाढायला लागलाय आता. ऊन ऊन गवत कुठे ठेवला बांधून?
रोज गेला याच्यात कोरला पण नाही.
आणि वर्डीला
वडली नाही, पैसे द्यायचे.
तो तो आपापली कामं करतोय. कामात बिझी आहे सर्व माणसं आपापली.